अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सहा मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात पंधरा मार्चपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू, जिल्हादंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे आदेश. लोकन्यायालयात प्रलंबित त्रेचाळीस हजार प्रकरणे निकाली, जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांची माहिती. नवमतदारांना निवडणूक आयोगाकडून रंगीत ओळखपत्र देणं सुरू, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग सज्ज. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी. थकबाकी वसुलीसाठी नगरपालिकेकडून ढोल ताशांचा गजर, श्रीरामपूर नगरपालिकेने काढली रॅली. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यातून रामेश्वर देवस्थानसाठी सहा कोटींचा निधी, विविध विकास कामे होणार. शिरसगाव परिसरामध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या जेरबंद, नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास. पिकअपची मोटारसायकलला धडक, संगमनेरातील तरुण गंभीर जखमी. पाथर्डी तालुक्यात दोन ठिकाणी चोरी, रोख रकमेसह दागिने लंपास. जामखेड गोळीबार प्रकरणी सराईत गुन्हेगार जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.